परमिटधारक रिक्षा चालकांकडून जनतेची होणारी लूट थांबवण्यासाठी समाजवादी पार्टीतर्फे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजाराम गीते यांना निवेदन देण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत रिक्षा चालकांवर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून कारवाई करण्यात येत आहे. परंतु यामुळे परमिटधारक रिक्षा चालकांची मनमानी वाढली असून जनतेची अडवणूक होत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे. याबाबत समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष निसार जहागीरदार यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देऊन या प्रकरणाकडे लक्ष वेधले आहे. गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत रिक्षा चालकांवर कारवाईचा बडगा प्रशासनाकडून उगारण्यात आला आहे. यामुळे अनधिकृत असणाऱ्या अनेक रिक्षांवर कारवाई झाल्याने रस्त्यांवरील रिक्षांची संख्या घटल्याचा फायदा परमिटधारक रिक्षाचालक उचलत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे.
Ahmednagar शहरामध्ये सध्या आरटीओ साहेबांनी जे प्रायव्हेट रिक्षा ऑटो बंद करण्याचा मोहीम चालू केली, त्याच्यात सत्तर ते ऐंशी टक्के प्रायव्हेट रिक्षा ऑटो बंद झाले. परंतु परवानाधारक रिक्षावाले जे मनमानी करत आहे, बेकायदेशीर वाहतूक करू राहिले, ते तीन एकचा परमिट आहे पण सात ते आठ दहा असे सीट रिक्षामध्ये दिसून येतात, त्यांच्यावर कारवाई कधी होणार? आणि मीटर कशासाठी, ते रिक्षा ऑटोच्या शोभेसाठी आहे का? ते मीटर प्रमाणे कधी चालणार व प्रवा प्रवाशांची लूट कधी थांबणार? हा प्रश्न आम्ही आरटीओ साहेबांना केल्यास आरटीओ साहेब ह्याच्यावर जास्त काही दुजोर देऊ नाही राहिले. ह्यासाठी आम्हाला पुढचा आंदोलन छेडावा लागेल आणि जनतेची लूट थांबवायची आमचा प्रयत्न चालू आहे. समाजवादी पार्टी ह्याच्या पुढं चार तारखेला हे आंदोलन आरटीओ ऑफिसमध्ये करणार.
प्रतिनिधी Amir Sayyad, A T V news, Ahmednagar.